जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरात असलेल्या पाताळगंगा नदीवरील पुला लगतच्या भागात सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार यांच्यातर्फे गजानन महाराज मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील नवीन पुलाचे काम सुरू असून, त्यानुषंगाने सदर ठेकेदाराने मागील गेल्या 2 महिन्यापासून कामास सुरुवात केली आहे. तर पाताळगंगा नदीवरील साक्री नाका भागातील नवापूर चौफुलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील भागातील पातळगंगा नदी खोदकाम करून, सदर खोदकाम केलेले बांधकाम साहित्य व कोरलेली माती ही पाताळगंगा नदीच्या पात्रात टाकून, मोठ्या प्रमाणावर मातीचा ढिगारा तयार केला असून, त्यामुळे पाताळगंगा नदीतून होणाऱ्या पाण्याचा निसर्ग यास मोठा अडथळा निर्माण होऊन, या साचलेल्या फेकण्यात आलेल्या मातीमुळे पातळगंगा नदीच्या पात्रात पाणी थांबून, इतरत्र त्याचे पाणी वाहून परिसरातील नागरी वस्ती जाण्याचा धोका निर्माण होत असून, नंदुरबार नगरपालिका मार्फत आगामी होऊ घातलेल्या मान्सूनपूर्व नाले साफसफाई कार्यक्रमांतर्गत शहरातील सर्व नाल्यांची सफाई करण्याची मोहीम हाती घेतली असून, या पातळगंगा नदी पात्रात ठेकेदाराकडून टाकण्यात आलेल्या मातीमुळे पातळगंगा नदीचे पात्र हे पूर्णपणे नदीतील पाणी वाहण्यास अडथळा निर्माण करत असून, यामुळे परिसरातील नागरिकांच्या वस्त्यांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यानुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार यांना नंदुरबार पालिकेने पातळगंगा नदी पात्रातील संबंधित ठेकेदाराने टाकलेले मातीचे ढिगारे साफ करावे व पाण्याचा नदी पात्रातून निचरा योग्य पद्धतीने होईल या अनुषंगाने सुस्थितीत होणे आवश्यक असून, याकडे मागील गेल्या 2 ते 3 आठवड्यापासून संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच पुलाच्या परिसरात बांधकाम टाकणाऱ्या ठेकेदाराकडून दुर्लक्ष होत असून, याकडे जिल्हा प्रशासनाने व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष देऊन, पाताळगंगा नदीत होत असलेल्या मातीच्या अधिकाऱ्यामुळे पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होण्यासाठीच्या सूचना संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदारांना देऊन नदीपात्र स्वच्छ करण्याच्या सूचना पारित कराव्यात, जेणेकरून आगामी पावसाळ्यात नदीपात्रात पाणी थांबून इतरत्र नागरी वस्ती पाणी शिरणार नाही याची दक्षता घेणे गरजेचे आहे. तत्पूर्वी नंदुरबार नगरपालिकेने या सर्व प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.